नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पुन्हा आल्याचे बाजारभाव आणि बेण्याचे बाजारभाव लाईव्ह शेतामध्ये आलेलो आहे. व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पाहू शकता तुम्ही, येथे आले बेण्याची काढणी चालू आहे मित्रांनो. तर पाहू शकता, इथं शेतकरी पण आहे. आज त्यांच्या शेतामध्ये आलेलो आहे आपण. शेतकऱ्याशी दोन शब्द बोलणार आहे आपण. काय भावाने दिला आहे माल?
3500.
3500. आणि काडाई?
काढाई आपल्याकडे.
शेतकऱ्याकडे काडाई आहे.
शेतकऱ्याकडे.
हां, पाहू शकता मित्रांनो, मालाची क्वालिटी पण पाहू शकता तुम्ही. एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो क्वालिटी. आता आपण मजुराकडे जाणार आहे मित्रांनो. मजुराचं म्हणणं काय हे जाणून घेणार आहे. पाहू शकता मित्रांनो, माल थोडं वावर थोडं वल्ल आहे. पाहू शकता पंजे मित्रांनो. माहीम जातीचं बेन आहे मित्रांनो, पाहू शकता. इथं काढणी चालवली बघा. कुठला आहे मजूर बाबा? कुठले आहे? असं आहे का? MPचं नाही का इथं कोणी? MP मजूर नाही आहे का? हे मुकरदम आहे इकडं. उभं राहा. कसं काय माल?
माल एकदम एक नंबर.
एक नंबर. पाहू शकता मित्रांनो, इथं मजूर काढणी चालू आहे. आपण बेण्याची माहिती जाणून घेतली जाग्यावर, म्हणजे बेणं खणणं चालू आहे याची माहिती जाणून घेतली. आपण मजुरासंग पण बोललो आणि आले बाजार भाव जागेवर व्यापाऱ्याचा जर आजचे बाजार भाव आमच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, आमचा तालुका आहे सोयगाव. सोयगाव आमच्याकडे जागेवर माल मागताय 22 रुपयापासून तर 23 रुपयापर्यंत जागेवरचा धुनीचा माल व्यापारी मागतोय मित्रांनो. तुमच्याकडे काय आहे जाग्यावरचे रेट व्यापाऱ्याचे, कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. जय जवान, जय किसान.